नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज मला फर्ग्युसन कॉलेजमध्ये जायचं आहे TC आणायला, तर त्यासाठी आम्ही चाललो आहे. आता खूप अंधार आहे, मग म्हटलं यांना सोडून या. आमच्या गावापासून शेणोली स्टॉपला बस थांबते, मग तिथे जायचं आहे. चला तर मग. प्रिन्स काय आमचं लवकर उठत नाही. हा बघा प्रिन्स झोपले अजून आणि उशीरच झाले. हे बघा 6:05 झाले, आता बस सापडते की नाही शंकाच आहे. चला तर बघूया आता. अंधार पण खूप आहे, त्याच्यामुळे म्हटलं यांना तुम्ही सोडायला. तर आता झाले, आम्ही निघालो. चला. बस आली. करायला 5-10 मिनिट बस थांबली, म्हटलं तेवढं पोहे खाऊया. आणि बस जरा उशीर होते, त्यामुळे आता पोहोचेपर्यंत 10-15 किंवा 10:15 वाजता. 10 वाजले तरी पण ट्रॅफिक खूप असल्यामुळं अजून वेळ जाणार पोहोचायला. 10:30 तर वाजतील पोहोचेपर्यंत कॉलेजवर, कारण ना स्वारगेटवरून तिथून बस पकडायला लागणार. एवढ्या सकाळी निघलं तर एवढं ट्रॅफिक असतं. जर उशीर झाला तर इथूनच स्वारगेटपर्यंत जायला एक तास घेऊन, कारण वाहनं जास्त असते. दिसत नाही ट्रॅफिक, पण तुला जागा मिळाली बसायला शेवटी शेवटी.
हॅलो.
तर खूप ट्रॅफिक असते.
बरं.
त्याच्यामुळे जेवढं सकाळी निघेल ना तेवढं पण लवकर पोहोचतो त्या ठिकाणी पोहोचायचं.
हां. जास्ती झाले का थोडं झालं?
तर आता स्वारगेटला पोहोचलोय. आता बघूया बस कुठली मिळते ते. फायनली मी कॉलेजवर पोहोचले. आता चला जाऊया, बऱ्याच वर्षांनी खूप छान वाटते कॉलेजवर. आता जाऊया कॉलेजमध्ये.
ते आहे का तिथं? आहे का तू घरापाशी?
चला, आता निघाले आम्ही. झालं माझं काम एका दिवसात पूर्ण. तर मी कॉलेजवर गेली, कॉलेजवरून आली, सगळं कॉलेजवरचं काम पूर्ण झालं. TCचं काम त्यांनी लगेच करून दिलं एका दिवसामध्ये. कॉलेजवर पहिल्यांदा गेल्यावर खूप छान वाटलं, कारण ते पहिल्या सगळ्या आठवणी, सगळे सोबत असणं इतकं भारी वाटत होतं की सगळं आठवायचं की मी रस्ता पेठला होते ना हॉस्टेलला, तर तिथून यायची मी आणि तिथून कॉलेजवर पहिल्यांदा असायचं. मग ते किमया सेंटर आहे, तिथं बसायची बराच वेळ. ते सगळ्या आठवणी त्यावेळी भारी वाटलं ते सगळं बघितल्यानंतर. पण मॅडमची भेट झाली, नंतर मॅडमच्या बरोबर पण बोलणं झालं, सगळं काही छान वाटलं पहिल्यासारखं. पण ज्यावेळी आपण कॉलेजला असतो आणि त्याच्यानंतर जाणं म्हणजे खूप फरक वाटला. म्हणजे एकटं जाणं तर भयंकर असं म्हणजे वेगळंच वाटलं. पण ज्यावेळी सुरुवातीला मैत्रिणी असायच्या त्यावेळी एकदम कधी कॉलेजला जातोय, कधी सगळ्यांसोबत बोलतोय असं वाटायचं. पण आता एकटं गेलं तर असं वाटत होतं की म्हणजे लवकरात लवकर काम होऊन लवकर जावं असं पण भावना येत होती. दुसऱ्या वेळी सगळ्या आठवणी पण छान असं आठवत होतं त्यावेळी. खूप भारी वाटलं. आता माझं काम झालं, आता मी चालले आता बस स्टॉपला. तिथं राणे इन्स्टिट्यूट पण होतं, ते दाखवायचं होतं, पण त्यावेळी तिथं खूप गर्दी होती. मग त्यावेळी तिथं कॅमेरा पकडणं, मुलं वगैरे होती जास्त, नंतर मी काही कॅमेरा पकडला नाही. आता माझं काम झालं आहे, आता मी बस स्टॉपला जाणार आणि तिथून मग स्वारगेटला जाऊन तिथून मग कराड. चला तर मग आता छान वाटलं, पण एकटं एकटं असं फिरणं खूप वेगळंच वाटते एवढ्या दिवसानंतर. आणि मैत्रिणीसोबत फिरणं भारी वाटतं, पण असं एकटं फिरायला नाही म्हणजे छान पण वाटलं, पण जर सोबत मैत्रिणी असं ठेवायच्या तर अजून भारी वाटलं असतं. त्यामुळे मी सगळ्यांना मिस पण करते आणि सगळं पुन्हा सारखं आठवलं. खूप स्ट्रगल केला 2 वर्ष, कारण एवढं सगळं ट्रॅव्हल करायला लागायचं बसमध्ये आणि घरातल्यांच्यापासून दूर राहणं. पण या शिक्षणाचा खूप फायदा होतो. आता नाव कॉलेज जर ऐकलं ना फर्ग्युसन कॉलेज, तर लगेच सगळ्यांचे माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. त्यामुळे ते 2 वर्ष खूप माझ्यासाठी महत्त्वाची होती आणि ते दिवस आज आले ना मी, तर पहिल्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. मला खूप भारी पण वाटलं आणि मैत्रिणी नाही त्यामुळं थोडं वाईट पण वाटलं की सगळ्या सोबत असताना जे आनंद होतो ना, ते एकटं असं फिरायला आल्यावर, कॉलेजवर गेल्यावर तेवढं वाटत नाही पहिल्यासारखं. त्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Thank you.